रामकृष्ण हरी. मी लकीचंद कटारिया, सुनीती ज्वेलर्स बाय लकीचंद. 14 तारखेला झालेल्या सुनीती ज्वेलर्स बाय लकीचंद या शाखेचे उद्घाटन तुमच्या सर्वांच्या साक्षीने झाले. खूप लोकांपर्यंत मला जाता आलं नाही. पहिल्यांदा तर मी सर्व ग्राहकांची मनापासून माफी मागतो आणि ह्या दिवाळीच्या, पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या मन भरून शुभेच्छा देतो. आता ह्या नवीन शोरूममध्ये टेम्पल ज्वेलरी आणि अँटिक ज्वेलरीला, रॉयल टेम्पल आणि antique jewellery, rose gold jewellery, diamond jewellery याच्यावर गिरायकांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला, चांगली साथ दिली. मी ग्राहकांना एकच सांगू इच्छितो, माझ्याकडं मार्केट खूप मोठं आहे, पण माझ्याकडं कमीत कमी मजुरी आणि चांगला भाव देण्याचं मी ग्राहकांना काम करत आहे. आता 4 दिवसामध्ये गिरायकांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला, म्हणून मी ग्राहकांच्या मनापासून आभार मानतो. सोन्याची मजुरी आणि सोन्याचा भाव गिरायकांनी माझ्याकडे येणे आणि गिरायकांनी समक्ष येऊन सोन्याचा भाव आणि सोन्याची मजुरी चेक करणे, फोनवरून भाव न घेता, फोनवरून मजुरी न घेता समक्ष येऊन भाव घेऊन मजुरी चेक करणे, तुम्हाला नक्कीच त्या मजुरीमध्ये आणि भावामध्ये फायदा होईल, एवढं मी ग्राहकांना सांगू इच्छितो. येता ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धीची, आरोग्य भरभराटीचे जावं, ही सर्वांना शुभेच्छा.
खरं तर आज पाडव्याचा दिवस आहे. दिवाळीच्या सणामध्ये सोन्या चांदीची खरेदी ही शुभ मानली जाते. आज पाडव्याच्या दिवसानिमित्त आपण पाहतो, नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ते या ठिकाणी होतीये. मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग या ठिकाणी येते. काय सवलती आज पाडव्यानिमित्त आहे?
आपण ह्या याच्यामध्ये ग्राहकांना सुनीती ज्वेलर्स बाय लकीचंद ह्या दुकानातर्फे दोन्ही सुनीती ज्वेलर्स चिंचवड आणि चाकण या दोन्ही ब्रँचतर्फे ग्राहकांना 25 टक्क्यापासून तर 50 टक्क्यापर्यंत मजुरीवर डिस्काउंट आणि एक गिफ्ट वस्तू दिलेली आहे आणि ती गिरायकांनी पसंती केलेली आहे.